नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. भारतीय जनता पक्षासाठी अतिशय धक्कादायक बातमी. विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरतीच अनेक धक्के भारतीय जनता पक्षाला बसू लागले आहेत. यातच अमित शहा यांनी थेट शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना संपूर्ण राजकारणातून हद्दपार करा अशी घोषणा आणि असा सल्ला भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला दिलेला आहे. महाराष्ट्रातील जनता याच सल्ल्याला आता उलटा करण्याच्या तयारीत आहेत. भारतीय जनता पक्षाला ज्या सेनेने मोठं केलं, आज त्याच सेनेच्या आणि ठाकरेंना संपवण्यासाठी संपूर्ण ताकद भारतीय जनता पक्षाला लावावी लागत आहे. मात्र जनतेने लोकसभेला चांगलाच धडा शिकवलेला आहे आणि लोकसभेच्या निकालानंतर अनेक दिग्गजांचे धाबे दणाणले आहेत आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी आता मात्र पक्षांतर करण्याच्या जोरदार हालचाली सुरू झाल्या आहेत. आज ठाकरेकडे आमदार खासदार जरी कमी असले तरी मात्र राज्यात ठाकरेंचीच हवा आहे सध्या सुरू असल्याचं भाजपच्या सर्वेमध्ये उघड झालेलं आहे. त्यामुळे ठाकरेंनी चांगलाच भाजपला घाम फोडलेला आहे. केंद्रीय मंत्री अमित शहा आणि मोदी यांना सारखे महाराष्ट्र दौरे करण्यासाठी ठाकरेंनीच भाग पाडलेले आहे. तर दुसरीकडे शरद पवार यांनी भारतीय जनता पक्षाला घामच फोडलेला आहे. राष्ट्रवादी पक्ष संपूर्ण अजित पवारांच्या ताब्यात दिला आणि त्यानंतर राज्यातील वातावरण शरद पवारांनी ढवळून काढलेलं आहे. महाराष्ट्रातील राजकारणातील जनतेने सुद्धा ठाकरेंनी पवारांच्या मागे खंबीरपणे राहण्याचे ठरवले आहे. अशातच आता भारतीय जनता पक्षाला मोठा धक्का बसलेला आहे. मधुकर पिचड आणि त्यांचे पुत्र हे दोघेही आता पुन्हा एकदा घरवापसी करण्याच्या तयारीत आहे. मधुकर पिचड राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष राहिलेले आहेत. त्यातच अकोले विधानसभा मतदारसंघामध्ये या ठिकाणी अजित पवारांचे आमदार विद्यमान आहेत आणि याच गोष्टीमुळे अनेक वेळा पिचड यांनी शरद पवारांची भेट घेऊन भाजप सोडायचा अशी विनवणी केली होती. मात्र आता त्यांचा प्रवेश जवळपास निश्चित मानला जातोय. त्यामुळे अहमदनगर जिल्ह्याचा राजकारण पुन्हा एकदा बदलून या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला मोठा धक्का बसणार आहे. मधुकर पिचड यांची ताकद अकोला विधानसभा नगर जिल्ह्यातील आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाला हा मोठा धक्का मानला जात आहे. याबद्दल मित्रांनो, आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया.